हाय हॅलो नमस्कार सगळ्या माझ्या गोडताई मैत्रिणींचं पुन्हा एकदा स्वागत नवीन व्हिडिओ व्लॉगमध्ये. तर व्लॉग ताईंनो आत्ता मी सुरू करते. न पावणे साडेसहा वाजून म्हणजे जवळजवळ बघा घड्याळात पावणे सात वाजलेले आहेत आणि माझा साडेपाच ते साडेसहा पावणे सात म्हणजे तास सव्वा तासाचा वर्कआउट झालेला आहे. म्हणजे एक्सरसाइज माझा योगा सगळा झालेला आहे. आदिती अनुष्का बघा सगळं पसारा हांतरून टाकून मी व्यायाम करायला गेली आतमध्ये, सगळी हांतरून पांघरून सगळे कपडे सगळं तसंच आहे आणि मी पूर्ण ओली झाली. आणि बघा व्यायाम केला का नाही चेहऱ्यावरती असा एकदम ग्लो येतोय बघा, इतका घाम येतो इतका घाम येतो. शर्ट सुद्धा मागून सगळा ओला झाला. शेव आहे खा, नको पंखा लावू, नको उलटा लावायचं नसतं, लगेच पंख्याखाली नाही बसायचं, ते जाऊन द्यायचा घाम सगळा, मग मम्मी स्लिम होणार. तर आधी अनुष्का अभ्यासाला घे, जवळजवळ खूप वेळ झाला, आता मला फ्रेश व्हायचं आहे, आवरायचं आहे. आणि आज संध्याकाळचा व्हिडिओ तुमच्याशी मी शेअर करून आज अजून भाजीचं वगैरे काय बघितलेलं नाही, तर तो आत्ताच झाला आणि लगेच हां टेबल पाठ कर, टेबल्स पाठ करा सगळे. चला पूर्ण मी वल्ली झालेली, पूर्ण सगळा शर्ट भिजलाय बघा. तर असा व्यायाम केला की चांगलं वाटतं, आता फ्रेश वाटतं, एक महिना झाला तरी छान वाटतंय. चला तर पुढचा व्हिडिओ पण कंटिन्यू बघा आता.
बाय.
बाय. नाही अजून व्हिडिओ व्हायचा आहे, आत्ताशी सुरुवात केली.
बाय.
तर माझा योगा वगैरे झाला, घरात दिवाबत्ती सगळं पा म्हणजे संध्याकाळचं पसारा वगैरे सगळं आवरला आणि आदिती अनुष्का आता बसलेले आहेत अभ्यासाला, म्हणजे झालेलं आहे त्यांची स्ट सगळा होमवर्क करून, पण नंतर मात्र रीडिंगला बसवते. आता रीडिंगवर जरा जास्त भर आहे आणि मला पण स्वयंपाकाची गडबड, मग साडेसात वाजल्यापासून ना मग स्वयंपाक आता सुरुवात. तर इकडे छोलेचा कुकर लावलेला आहे, थोडेसे छोले असे ह्या कुकरमध्ये शिजवले की चांगले ते मऊसूत शिजतात. आणि दूध गरम करायला ठेवलेलं आहे. आणि किचन ओटा तुम्हाला एकदमच चकचकीत दिसत असेल, कारण आज सकाळी ना किचन ओटा मी सगळं काढून धुतलेलं आहे, कारण ना रात्री माझ्याकडून कांदा आणि टोमॅटोची पेस्ट सगळ्या ओव्हनवर सगळे तिथले जे बारके छोटे डबे आहेत ते स्टाईल सगळ्यांवर उडलेलं, मग ते मी रात्री नुसतं तेवढंच पुसून घेतलेलं. पण पावसाळ्यात काय होतं माहिती आहे का, आपण नुसतं तेवढं पुसून घेतलं ना तर ते नंतर भुर्रा आल्यासारखं दिसतं बघा आणि वास पण येतो. आणि त्यातल्या त्यात कांदा टोमॅटोची पेस्ट उडलेली, त्याच्यामुळे मग मी सकाळी सगळा किचन ओटा इतका सगळं काढून धुवून घेतला, त्यामुळे आत्ता तो एकदम क्लीन दिसतोय. मग नंतर त्याच्यावर काय केलंच नाही ना, आता डायरेक्टली संध्याकाळी स्वयंपाक. तर दूधसुद्धा गरम करून ठेवलेलं आहे, Shivayanchikhir. आणि रीडिंगला बसवलं म्हटलं की एक एक शब्द नाही समजला की सारखं असं बघा येतात. आणि इतर ही स्वयंपाक माझा आता सुरू झालेला आहे. तर आज गुरुवार होता, गुरुवार म्हटलं की आमच्यात उपवास असला की संध्याकाळचं मग स्वयंपाक सगळाच बनवावा लागतो कि त्याच्यामुळे ना छोले, खीर आणि चपाती, भात असं सगळं केलं तरी सुकी भाजीला काहीच नव्हतं आणि नाहीच केलं. तर इकडे ना आता खीर करायची होती, पण वेलचीची पूड माझी पूर्ण संपलेली आणि दोन तीन दिवस झालं संपलेली, माझ्या लक्षातच नव्हती. ह्यावेळेस आमरस जेव्हा करेल त्याच्यामुळे भरणीभर सगळी आमरसला संपून गेली. तर वेलची मी नेहमी ना त्यांना अशी भाजून घेते वेलची पूड, म्हणजे भाजत अशी त्याला असं डाग पडेपर्यंत नाही, गरम करते जेणेकरून ना ती अशी लगेच वाटली जाते, म्हणजे मिक्सरवरती ना एकदम भुगा होतो. आणि सुंठ बघितलं तुम्हाला दाखवलं तेवढं घेतले आणि एक जायफळ घेतले. तर ह्या तिन्हीची मी नेहमी फूड पूड करून घेत असते. तर अशा पद्धतीने नुसतं गरम करून घेतलं आणि मिक्सरमध्ये घालायच्या आधी सुंठ आणि जायफळ आहे ना अशा पद्धतीने फोडून चुरा करून घेतला, नाहीतर आपल्या मिक्सरचा चुरा व्हायचा ते नाही केलं तर. तर आधी हे दोन्ही बारीक करून घेते. कायमस्वरूपी माझ्या घरात अशी असतेच, का तर आमच्यात नेहमी शिरा आणि खीर वगैरे सगळंच असतं. तर आधी मी ना आता मिक्सर बघितलं का तुम्ही, सकाळी मी किचन ओटा धुताना मिक्सर पण धुतला का तर त्याच्यावर पण उडलेलं, मिक्सरमध्ये पाणी गेलेलं. मला असा अंदाज होता की मिक्सर बंद पडतोय काय, पण नाही, मी त्याला आधी लावलं आणि चालू करून बघितला काय शॉक वगैरे लागत नाही का, तर नाही लागला. तर आता बघा सुंठ आणि ते सगळं बारीक केलं ना, सुंठ आणि जायफळ, मग सगळ्या मागून ना नुसती वेलची बारीक करायची. आणि गरम वेलची असली ना इतकं बारीक पूड होती ना, त्यात जे असं केसर सारखं राहत नाही, एकदम छान अशा पद्धतीने पूड होते बघा. त्याच्यामुळे मग मी अशाच पद्धतीने करते आणि एवढं सगळं मग त्यात घालत असते. तर एकदा ते झालं की नंतर ना ताईनो मी सगळं एकत्र केलं, म्हणजे आधी पण बारीक केलेलं सुंठ, जायफळ, वेलची पुन्हा एकदा मिक्सरमध्ये फिरवली आणि नाही म्हटलं तर अर्धी वाटी त्याच्यात साखर घातली आणि साखर घालून फिरवली. तशा पद्धतीने सुंठ वेलची केली ना तर वास पण छान राहतो आणि भरपूर होते. पण आता बघा नाही म्हटलं तर ही एक दोन महिने तरी जाईल, कारण शिरा जेव्हा असतो तेव्हा एक चमचाभर वापरली जाते, इतर वेळेस काय नाही वापरली जात. मग सुंठ वेलची केली, ती पूड करून ठेवली आणि सगळा गॅस म्हणजे ओटा पण पुसून घेतला. असलं काय केलं की लगेच बघा त्याचं ते फुफुटा म्हणतात ना उडतो आणि लगेच किचन ओटा खराब दिसतो. तर आता इकडे दूध गरम झालं आणि त्याच्यात मग ती थोडीशी वेलचीची पूड टाकून घेतली. लागल्या हाती मिक्सर पण हे केला, कुकर अजून होतोय, छोले जरा मऊसूद शिजले म्हणजे छान भाजी अशी रसरशीत होती. तर आता इथं शेवयांची खीर करते. गुरुवार म्हटलं की खीर आमच्यात ठरलेली असते आणि शुक्रवारी शिरा, कारण दोन दिवस आमच्यात उपवास असतात. वैभव लक्ष्मीचं व्रत नाही करत पण त्याचाच उपवास धरला जातो. तर इकडे ना या शेवया बघा मी हैदराबादला गेलेली ना तिथून आणलेल्या होतात. एक नंबर ह्या शेवया आहेत बरं का, म्हणजे ते शिरकुर्मा करतात ना तशा एकदम बारीक त्यातल्या असतात ना तशा टाईपमध्ये आहेत. तर त्या भाजाव्या वगैरे लागत नाही. तर दूध उकळलेलं त्यात मी साखर टाकली, वेलचीची पूड टाकली आणि ती शेवया टाकून दिल्या. आणि आता इकडे काजू आणि बदाम कापते, थोडेसे ड्रायफ्रूट्स घातले म्हणजे खीर छान लागते.
तर त ड्रायफ्रूट्स जे आहे ते तुपात बघा अशा पद्धतीने चांगले भाजून घेतले आणि ते आहे असे ओतले. अशा पद्धतीने खीर करून बघा छान वरनं तडका दिला ना खिरीला सुद्धा तरी सुद्धा त्याची टेस्ट वाढते. तर आता बघू शकताय खीर झाली, कुकरसुद्धा झाला, तो गार व्हायला ठेवला. आणि आधी तिला मी सांगितलं की भांडी बरीच पडलेत आणि आता लेट होणार, जरा मला लेटच झालं होतं, पण मिस्टर पण दहा वाजता येतात, पण पोरांना उपवाशी म्हणजे भूक लागते. आधी ती अनुष्काला साधारण साडेआठपर्यंत मी जेवायला देते, ते त्यांचं ठरलेलं वेळ आहे, त्याच्यामुळे ना त्या वेळेत मी स्वयंपाक उरकून घेते सा संध्याकाळचा. तर आधी तिने सगळी भांडी मांडून दिली आणि तोपर्यंत खीर पण बघा, ह्या खिरीला फक्त पाच मिनटं ठेवायला लागतं, अजिबात असं जास्त शिजवून चालत नाही. तर आता संध्याकाळचा भात बघा अगदी थोडा, पोरी तर काय भात आधी अनुष्का एकटी भात खाते, आधी ती भात खात नाही, तिला चपाती आणि छोले वगैरे असलं काय असलं की ती पोट भरून चपातीच खाते. आणि मी सुद्धा संध्याकाळचा भात बंद केलेला आहे आणि आता चपातीचं पीठ मळून घेते म्हणजे बरं होईल म्हणून. मग आज कुकरला डायरेक्ट असा छोटा कुकरमध्ये छोले मऊसूद शिजतात म्हणून मी त्यात ते लावलं आणि भात असा वरतीच लावलेला आहे. तर उपवास म्हणलं की शक्यतो करून आमच्यात चपाती असतेच, नाहीतर इतर दिवशी मग भाकरी असते साय संध्याकाळची नाही रात्रीची, रोज काय चपाती नसते पण उपवास म्हटलं की असते. तर आता बघा छोलेचं जे काही वाटण होतं ना ग्रेव्ही ते सुद्धा मला करायचे आहे म्हणून मी एक दोन तीन कांदे, छोटेच आहेत कांदे तर मोठे नाहीतच आहे घरात, आणि एक टोमॅटो घेतला आणि कच्चंच बारीक करून घेतलं बरं का, अजिबात ते भाजत वगैरे बसली नाही, तसे छोले छान लागतात. तर आता तेल एक दीड पळी घेतलेलं आहे बघा, हे वाटण अगदी बारीक स्मूथ आणि आत्ता वाटताना एकदम मी काळजीपूर्वक वाटलं बरं का कांदा टोमॅटो, नाहीतर रात्री माझ्याकडून ते सगळं उडलेलं. तर आता त्याच ह्याच्यात ना आलं लसणाची पेस्ट टाकली आणि चांगलं त्यांना भाजून घ्यायचं आहे. कांदा टोमॅटोचं कच्चं वाटण आपण टाकलेलं आहे ते तेल सुटेपर्यंत भाजायचं आणि मगच त्याच्यात लसूण खोबरं आणि कोथिंबीरीचं मी जे असतं आपलं लसूण खोबरं घरातलं ते टाकलं, ते पण छान परतून घेतलं. आता इथं बेसिक मसाले टाकलेले आहेत, धनेपूड, जिरेपूड, लाल मिर्च पावडर आणि थोडंसं टाकलेलं आहे घरचं म्हणजे घरची चटणी आणि मीठ. आता हे सुद्धा आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे आणि फक्त ह्याच्यातनं आता छोलेचं जे पाणी आहे ना ते आधी ओतून घ्यायचं आहे बघा अशा पद्धतीनं. आणि जो काही मसाला आहे ना तो एक दोन मिनटं झाकण ठेवून चांगला भाजून घ्यायचा. जेव्हा मसाला आपण ग्रेव्हीची कोणतीही भाजी करतो ना ती अशी पाणी घालून जेव्हा शिजवतो ना बघा त्याला तेल पण सुटतं आणि ती अशी दाणेदार होते, म्हणजे एक फुगल्यासारखी दिसते बघा अशा पद्धतीने. अशी जेव्हा आपण ग्रेव्हीच्या जेव्हा भाज्या बनवतो ना तर मग ते कचवट लागत नाही आणि टेस्ट छान लागते. आता बघा तेल छान सुटलं ग्रेव्हीला आणि सगळे काही मी छोले बनवणार नव्हते म्हणून निम्मे अर्धे त्यात टाकले आणि थोडेफार ठेवले आणि या पद्धतीने बघा छोलेची भाजी झाली. आणखीन ना कोथिंबीर टाकलं आणि हवं तेवढं आपल्याला पाणी घालायचं म्हणजे त्याला, आणि परत दोन मिनटं शिजू द्यायचं आणि छान अशी उकळी येते. उकळी आली की ते छान तेल सोडतं. तर इकडे बघा आता माझा तिकडं थोडाफार स्वयंपाक झाला आणि ह्या काय करतात म्हणून आधी मध्ये चाललेला, शक्यतो आधी ती अनुष्का भांडत नाहीत बरं का अशा अगदी म्हणजे मारामारी जोरात असं तसं नसतं, थोडंफार होतं त्या दोघींचं पण जास्ती नाही त्या भांडत. तर त्या दोघी आता टॅबवरती गेम खेळत बसलेल्या थोडा वेळ.
कारण आता ऑनलाईन क्लासेस तर अजून एक जुलैपर्यंत त्यांचे नाही आहेत, त्याच्यामुळे तर मी आली आणि वरडली टॅब घेतलाय म्हणून. टॅब मी घेऊनच देत नाही, गेम बीम खेळायला त्यांना परवानगी नसते, टी व्ही बघायला असते. तर टी व्ही त्या आता लावला आधी तिनं आणि मग टी व्ही बघत बसल्या. तर पाच मिनटात बघा ताईंनो छान उकळी पण आली आणि जास्त तेलकट पण नाही आणि जास्त अशी घट्ट रबरबीत ती ग्रेव्ही तशी पण बघा नाही खाऊ वाटत, त्याच्यामुळे छोले अशा पद्धतीने छान झालेले आहेत. बघा खीर झाली, भात झाला आणि आता चपात्या लाटून घेते. तर नाही म्हणलं तर हे आठ टायमिंग तुम्हाला दाखवलंच मी, आठचं टायमिंग आहे. या टाईमला मग सव्वा आठपर्यंत चपात्या लाटायला घेतल्या. आधी त्या अनुष्का जेवल्या, फुल झाल्या की मग ना बरं पडतं. तर चपात्या लाटायचं स्पीड माझं चांगलंच आहे, किती पण चपात्या लाटायला सांगा ते <laughs> लाटू शकते, कंटाळा येत नाही. तर अशा पद्धतीने संध्याकाळचं असतं, शक्यतो करून मी सायंकाळचं म्हणजे सायंकाळचं रुटीन शेअर करते, पण पूर्ण अगदी रात्रीचं कधी मी करत नाही. पण आज सकाळ धरणं थोडंसं ना असं डलडल वाटत होतं, कसं तरीच मजा वाटत होतं, त्याच्यामुळे सकाळी काय व्हिडिओ मी शूट केला नाही. पण आता म्हटलं संध्याकाळी चला, कारण कालच्याच व्हिडिओमध्ये म्हणजे रोजच्याच एक असतंच व्हिडिओमध्ये कमेंट की काही पण दाखव, रुटीन तुझं काय करतेस ते दाखव, पण व्हिडिओ येऊन दे, आम्हाला करमत नाही. आणि मग तसं असं हे असलं की मग आपल्याला पण असं वाटतं की जबाबदारी आहे, म्हणजे आपल्यासाठी कोणतरी आहे तसं की आपली वाट बघते. त्याच्यामुळे मग मी हा थोडासा व्हिडिओ त्यांना शूट केला, पण बऱ्यापैकी रेसिपी तुमच्याशी शेअर केल्या. तर चपात्या बघा पटापट लाटून घेतल्या, तीन चार चपात्या आधी लाटून घेते, मग आधी ती अनुष्काला जेवायला देते. आणि स शक्यतो करून कसं होतं संध्याकाळी नैवेद्य पण दाखवायचा असतो, म्हणजे सकाळचं काय नैवेद्य दाखवायला होतच नाही, कारण उष्ट जेवण होतं, देवपूजा माझी लेट असते, त्याच्यानंतर कधी हे होईल ते तेव्हा मग ते जेवण नसतंच, मग मी फळ वगैरे दाखवते. मग संध्याकाळचं तर आणि उपवास असला तर आपण नेहमी देवाला नैवेद्य दाखवतो. तर इकडे बघा चपात्या पण भाजून घेते. आणि नेहमी एक कमेंट असते बरं का, तू तेल कशाने लावते, तर त्यांना ही ना ती नेवाळी म्हणतात बघा, झाडू ज्यांच्याकडे केरसुनी विकायला येते ना त्यांच्याकडे ते छोटंसं असतं. तर अशा पद्धतीने बघा त्यांना मी तेल लावते आणि मला काय उलटणं वगैरे म्हणजे नाही लागत. आणि आमच्यात चपाती अशी जास्त खरपूस भाजलेली त्यांना आवडत नाही, अशा गवळ्या गवळ्या चपात्या भाजलेल्या चालतात. म्हणजे जास्त असं डाग पडलेले असलं की पोरं त्याच्यावरची काढून खातात आणि सगळी म्हणजे मिस्टर पण ते तसंच आहे, ते वरचं वरचं करपलंय म्हणून काढून टाकायचे. त्यामुळे अगदी नॉर्मल भाजली तर पाहिजे चपाती सगळीकडून, पण ना ते अशी जास्त क करपूस नाही. अशा पद्धतीने बघा मी चपात्या भाजून म्हणजे घेत असते. मग अशा चपात्या असल्या की पटापट जातात, खातात, मऊसूद राहते. आणि अशा पद्धतीने जास्त पातळ पण नाही आणि जास्त जाड पण माझी चपाती नसते, मीडियममध्ये मी लाटते. तर छोट्याच असतात चपात्या, काय जास्त माझ्या मोठ्या नसतात. तर आता एक चार चपात्या लाटल्या आणि आधी तिला जे जेवायला ताट दिलतं ना, तर म्हटलं बाई आता तूच नैवेद्य तेवढाच दाखव, त्यात भात वगैरे पण नाही, पण खीर होती, पण पो असू दे, देवाला मान्य असतं लहान मुलांचं. तर आधी ती बघा जे तिला ताट दिलंय तेवढंच नैवेद्य दाखवला, तेवढं जरी झालं तरी खूप झालं, मुलांना ते आलं तरी बस झालं. मग तिने तेच ताट जेवायला घेतलं. आणि इकडे बघा मी तेवढं करते तोपर्यंत ही मॅडम झोपली होती आणि आता ती झोपेत चपाती तर खाणं शक्यच नव्हतं, म्हणून तिला नुसतं भात, तूप भात आणि थोडंसं छोले टाकले आणि जबरदस्ती उठवून. तसं मी ना जास्त खावा म्हणून जबरदस्ती मुलांना कर करत नाही, पण उपाशी झोपायचं नाही. भरल्या घरात कधी कुणीही उपाशी झोपायचं नाही, ना मुलांनी झोपायचं ना आपण झोपायचं, काहीही तिकडं होऊ दे, खाऊन पिऊन झोपायचं. तर चला व्हिडिओचा मी करते इथंच एंड. सगळ्या माझ्या गोडताईंना बाय.